काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. सर्वांना माहिती असेल की मराठी आणि परप्रांतीय हा वाद सध्या वाढत चाललेला आहे आणि त्याच दृष्टिकोनातून एक व्हिडिओ व्हायरल झाला, तो दादांच्या संदर्भातला होता, RPFचा विषय होता. पण नक्की नेमकं झालं काय, त्याचा घटनाक्रम काय आणि तो कशामुळे झाला हे आपण जाणून घेणार आहोत.
कोणी बोलू नका, मी बघतो. ते काय बंद करा तुमचं, बंद करा. नंबरबाजी नाही चालणार, नंबरबाजी नाही चालणार.
मैंने भी 3 दिन से नंबर लगाया था, 3 दिन हो गया मेरे को भी इसी गला ये पड़ा हुआ है, गला भी मेरा पड़ गया, बीमार था उसके बाद 3 दिन.
हम लोग भी 3 दिन हो गया है.
आपकी जिम्मेदारी मैंने बोला.
अभी क्या बोला आपने? नहीं बोला. उधर जाके बात करो.
जो येतात
उधर जाके बात करो, ये बात होता है ऐसा. आपने क्या बोला?
दादागिरी दिखा रहे हो.
दादागिरी नहीं है.
दादागिरी दिखा रहे हो.
दादागिरी दिखा
नंबर बंद करा. हे नंबर नहीं लगेगा इधर से, इधर नंबर. आणि तो मराठीत बोलणार. तो काय बोलणार? मराठीतच बोलायचा. तू काय बोलतो, मला मराठी येत नाही? मराठीतच बोला. तुझी उद्या DRM कडे कंप्लेंट नंबर कर, तुझे नंबर DRM कडे कंप्लेंट करणार. तुला मराठीतच बोलावं लागणार, नाही तर तुझ्या राज्यातून काम करायचं. हा, आता कसा बोलू शकतो मराठी मला येत नाही, मी मराठी बोलणार नाही? अरे तुम्ही मराठी, तुम्हाला वाटलं पाहिजे हा असा बोलतोय म्हणून. तुम्ही बोलता त्याची बाजू घेता, मोठी गोष्ट आहे यार.
बाजूचा प्रश्नच नाहीये साहेब.
मग
बाजूचा प्रश्नच नाहीये.
आणि दुसरी गोष्ट, तिथे लिस्ट बनली कशी? जो येतो तो नंबरला उभा राहू दे काय, पण ती लिस्ट ही आहे, ती लिस्ट बनवतो कोण? तिला अधिकार दिले कोणी? नाही नाही, मराठीचा मुद्दा तुम्ही DRM बोलणार, GMC बोलणार. मी मला हिंदी येत नाही म्हणून, म्हणजे मी यांच्याशी हिंदीत बोलतो. तुम्ही मला बोलताय की मला हिंदी येत नाही, म्हणजे मी यांच्याशी मराठीत हिंदीत बोलायचं. तुम्ही असं बोलताय, तुमचं नाव काय? संजय तुपलोंडे. तुम्ही मला सांगताय तुम्ही यांच्याशी हिंदीत बोला. काय साहेब, 4 दिवसापूर्वी CM साहेबांचं स्टेटमेंट आहे, GR आहे की महाराष्ट्रामध्ये मराठी बोललं पाहिजे, मराठीचा कायदा आहे, मराठी आपली अभिजात दर्जा प्राप्त झालेली भाषा आहे, त्याच्यामुळे प्रत्येक राज्याला मराठीचं मानपान आहे. आणि तुम्ही बोलता की तुला हिंदी येत नाही म्हणून.
प्रत्येक राज्याला
मराठीला अभिजात दर्जा प्राप्त झालेला आहे, त्याच्यामुळे मराठी
कधी झालेला आहे? आत्ताच झालाय का?
अरे यार, तुम्हाला हेच माहिती नाही. किती वर्ष सर्व्हिस झाली साहेब तुमची?
माझी तर होऊ दे, आपण कधी प्राप्त झाला हेच
पण तुम्हाला माहिती, गव्हर्नमेंट सर्वंट तुम्ही आहे, तुम्हाला माहिती पाहिजे मराठीचा अभिजात दर्जा कधी प्राप्त झाला. आणि तुम्ही मला मला बोलताय की तुला हिंदी येत नाही.
नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm या यूट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन मुलाखत. तर मी मराठी यूट्यूब कंटेंट क्रिएटर, Aapla manus vm YouTube चॅनलवर तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. तर आपल्यासोबत आहेत उल्हासनगरचे सचिनदादा कदम, जे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपाध्यक्ष आहेत आणि काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. सर्वांना माहिती असेल की मराठी आणि परप्रांतीय हा वाद सध्या वाढत चाललेला आहे आणि त्याच दृष्टिकोनातून एक व्हिडिओ व्हायरल झाला, तो दादांच्या संदर्भातला होता, RPFचा विषय होता. पण नक्की नेमकं झालं काय, त्याचा घटनाक्रम काय आणि तो कशामुळे झाला हे आपण जाणून घेणार आहोत. तर सचिन दादा, तुमच्या Aapla manus vm YouTube चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत. तर माझा पहिला प्रश्न आहे की मराठी माणसावर अन्याय होतोय किंवा मराठी बोलली जात नाही, कारण मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे आणि काही दिवसापूर्वीच आपल्यासोबत हा विषय घडला, तर त्याबद्दल आपल्या प्रेक्षकांना सांगा.
मुळात त्या दिवशी आम्ही आमचं जे मनसेचं कार्यालय आहे, कार्यालयामध्ये आम्ही सगळेजण बसलो होतो.
हम्म, हम्म,
आमच्या एरियातले स्थानिक नागरिक आहेत, तर आमच्या इथून हाकेच्या अंतरावरतीच रेल्वे स्टेशन आहे.
हम्म. बरोबर.
तर त्यांना रिझर्वेशन हवं होतं म्हणून ते दुपारी गेले होते. तिथे एक जे एजंट्स असतात त्यांची एक मुलगी होती, ती बसली होती.
हम्म,
तिने सिरियल नंबर लिहून घेतला आणि ती त्याला बोलली की अंकल आप रुकने की जरूरत नहीं, आपका तीसरा नंबर है तो आपको सवेरे मिल जाएगा.
बरोबर. हम्म,
तरी तो बाबा म्हणजे असते ना, खरंच नंबर देणार की नाही देणार, म्हणून तो परत 5-6 वाजता गेला की बाबा माझा नंबर आहे की नाही आहे.
हम्म, हम्म,
तर तेव्हा पण ते बोलले की ठीक आहे, नंबर आहे, काय हे नाही. मग नंतर तो परत जेवण बिवण झाल्यानंतर एक 8:30-9ला परत तो स्टेशनला गेला की बाबा मला इथे रात्रभर थांबायचं आहे, काय प्रोसेस आहे, की मला तिकीट एमर्जन्सी हवी आहे तात्काळमध्ये.
हम्म, हम्म. बरोबर.
तर त्या हिशोबाने ते 8, 8:30ला काहीतरी तो तिथे गेला वगैरे. मग त्याच्यानंतर तिथे घेतल्यानंतर ती जी यादी बनवलेली होती तर यादीमध्ये तिचं नावच नव्हतं.
हम्म. अच्छा.
मग तो तिला बोलला, अरे बेटा तो नाही म्हणजे यादी बनवलेली, बोलतो नाही नाही अभी यादी चेंज होगी, अभी आपका नाम नहीं है, आपका नंबर नहीं, असं तसं.
हम्म.
मग त्यांचं तिथे काहीतरी वादविवाद झाला, मग ते जास्तीच झालं. त्यांनी मला फोन केला की सचिन भाई आप किधर है वगैरे असं.
बरोबर.
तर मी बोललो हा इथेच आहे, काय झालं? तर मला बोललं की बाबा असं असं मी आलेलो स्टेशनला वगैरे, तर त्याच्यामुळे थोडंसं हे आहे.
हम्म.
तर मी बोललो की ठीक आहे, मी येतो स्टेशनला म्हणून. मग आम्ही इथून होतो तर आम्ही गेलो स्टेशनला वगैरे.
गेले, बरोबर.
स्टेशनला गेलो, मग त्याच्यानंतर मग विचारलं काय झालं वगैरे. मग त्यांनी मला सगळं एक्सप्लेन केलं की बाबा मी सकाळी आलो, दुपारी आलो, सगळं त्यांनी क्रम सांगितला आम्हाला.
हम्म.
त्या अनुषंगाने तो बोला मी उभा होतो. मग आता संध्याकाळी आल्यानंतर असंच नाही, मग आम्ही विचारलं की बाबा यादी बनवली कोणी, काय कसं. तर तिथे जे दलाल असतात तर त्यांच्यातला एक असा आला मोरक्या पुढे, बोलतो हे 1-1.5 वर्षापासून चालू आहे, तुम्ही आता कसे काय इथे आम्हाला सगळ्यांना विचारता वगैरे असं तसं.
हा. हा. हम्म.
तर त्याच्यानंतर मी म्हटलं ठीक आहे, तुमचं 1-1.5 वर्षांनी चाललंय, आपला सहसा रिझर्वेशन काउंटरशी काय संबंध जास्ती पडत नाही. एखादी नागरिकांची किंवा प्रवाशांची तक्रार आली तरच आपण स्टेशनला जातो किंवा त्या विषयावरती चर्चा करतो असं.
बरोबर. हो.
तर मग ते सगळं झालं, तर थोडंसं डिबेट सारखं झालं, वादविवाद चालू होता की मग तुम्हाला इथे अधिकार दिला कोणी सगळे लिस्ट बनवायचं हे ते. मग तेव्हा ते RPFचे दोन पोलीस आले वगैरे सगळं, हा ते आले आणि त्यांनी म्हणजे गर्दी भरपूर झाली स्टेशन परिसरात, पांगवण्याचा प्रयत्न केला वगैरे.
आले.
मग त्यातून एक RPF Chavan म्हणून जो आहे तो आला वगैरे, वे क्या चलो इधर चलो निकलो, ऐसा तसं हे ते सगळं चालू आहे.
हम्म. हा.
नवीन होता, ओळखत नसेल वगैरे कोणाला इकडे काय असं. तर आम्ही पण काय बोललो नाही, वर्दीवर आहे, ड्युटीवर आहे, साहेबांनी सांगितलं की वर्दीचा रेस्पेक्ट करा, वर्दीला मान सन्मान द्या.
माहित नसेल. हम्म हम्म. बरोबर. हा हा.
त्या वर्दीच्या रेस्पेक्टला हे करून आम्ही काय बोललो नाही. तर आम्ही त्यांना बोललो की बाबा इथे सगळं चाललंय तर तुमचं काम आहे लक्ष देणं. बाबा तू हिंदीत का बोलतोय?
बरोबर.
तुला जेव्हा शासनाचा नियम आहे, महाराष्ट्र सरकारचा नियम आहे, तर तुला मराठीत बोललं पाहिजे शासकीय कर्मचारी म्हणून असं.
बरोबर. हम्म.
तर बोलताय आम्हाला, बोला नहीं मैं सेंट्रल गवर्नमेंट का एम्प्लॉय हूँ और मुझे क्या है, हिंदी आती नहीं है.
हम्म.
तो मैं बोला ठीक है, आप सेंट्रल गवर्नमेंट के एम्प्लॉय है, पण तुला बाबा मराठीत बोलणं गरजेचं आहे.
मराठी. मराठी.
तो महाराष्ट्रात ड्युटी करतो.
हा. हम्म.
बोलता है हम सेंट्रल गवर्नमेंट का आदमी, हम हर जगह पे जाते रहेंगे तो हम स्टेट का भाषा बोलते रहेंगे या कैसा करेंगे?
बरोबर. हा.
तर मग तो बोला की आप जो बोलतोय तुम्ही, तर तुम्ही जिथे जाणार त्या राज्याची भाषा तुम्हाला तर बोलली गरजेचं आहे, कुठेही तुम्ही जा.
हम्म. गरजेचं आहे. हा.
तर बोलता नाही मुझे मराठी आती नहीं, मुझे मराठी बोलनी नहीं है, मैं मराठी बोलूंगा ही नहीं.
हा हा. बोलले नाही. हम्म.
मग त्याच्यानंतर म्हणजे बोलतो ना की मराठी बोलणार नाही म्हणजे काय, मराठी येत नाही बाबा, नवीन आलाय, तू शिकशील, आपण काहीतरी बोललो असं, बाबा तू लवकर शिकून घ्या 8-10 दिवसामध्ये, पण मी मराठी बोलणारच नाही.
हम्म. बरोबर. बरोबर.
हा एवढी तू एक म्हणजे गव्हर्नमेंटचा एम्प्लॉई असून एवढी तुझ्यामध्ये मंगरुरी का की तुम्ही मराठी बोलणारच नाही?
हम्म. बरोबर. बोलणारच नाही.
त्याच्यामुळे मग तो रिझर्वेशनचा जे दलालांचा जो विषय होता तो कुठेतरी बाजूलाच राहिला.
तो बाजूलाच राहिला.
आणि हा आमचा म्हणजे तो जास्ती आहे, म्हणजे तो मराठी नाही बोलतो आणि जो पूर्ण एरिया मराठी भर वस्तीमध्ये आम्ही सगळे तिथे आहोत, सगळं आहे, आणि तो डायरेक्ट नाही बोलतो. मग तो बोलतो नाही मेरे सिनियर आहे, आप उससे बात करो. मला मी त्यावर त्याला बोललो की मी तुझी DRM कडे किंवा GM कडे कंप्लेंट करणार या गोष्टीवरती, की जेणेकरून तू बोलतो की मी मराठी बोलणारच नाही.
हम्म. हम्म.
मग त्याच्यानंतर बोलतो नाही नाही मेरे सिनियर से बात करो. ठीक आहे, येऊ द्या सिनियर.
हम्म.
मनसे आणि पोलीस स्टेशन काय नवीन नाही, मनसे पोलीस केस हे पण काय नवीन नाही.
हा. बरोबर.
त्याच्यामुळे तुला ठीक आहे येऊ दे ना, आम्ही असा कुठला काय केलाय गुन्हा की आम्ही घाबरून कुठे जाऊ.
हा. बरोबर.
पण तुझ्या सिनियर्सला बोललो, आम्ही बोलतो सगळेजण.
हम्म. हम्म.
तरी आम्ही बराच वेळ तिथे अर्धा पाऊण तास थांबलो, सगळेजण उभे होते, आम्ही चहा वगैरे पियालो. त्याच्यानंतर आम्ही परत वरती ऑफिसला आलो.
हम्म.
ऑफिसला आम्ही चालत चालत आलो वगैरे सगळं हे ते. मग त्याच्यानंतर परत तो त्यांचा सिनियर आले, सिनियर आले वगैरे, तो बोलतो काय झालं इश्यू, कुठे आहेत सचिन कदम, त्यांना बोलवा वगैरे असं चालू.
हम्म.
मग जो मित्र उभा होता त्यांनीच मला फोन केला, अरे तुमच्या नावाने बोलतात आहे तर तुम्ही या. ते बोलतात त्यांनाच भेटायचं आहे. तर मी बोललो ठीक आहे. मग परत आम्ही स्टेशनला गेलो.
हा हा.
स्टेशनला गेलो, मग ते साहेबांना भेटला, बोललो साहेब तुम्ही सिनियर आहात का? ठीक आहे, साहेबांनी सांगितलं एक रेस्पेक्ट वर्दीला. तो बोलतो हा मी त्यांचा काय झालं.
हम्म.
तर मग ते म्हणलो असं असं एक आहे.
म्हणजे ते दुसऱ्या समाजाचे होते, त्यांनी बोला मी मराठी बोलणार नाही, XYZ. हे स्वतः मराठी, हे अधिकारी स्वतः मराठी, मग हे अधिकारी मला विचारतात आहे तुला हिंदी समजत नाही का?
हम्म. हम्म. हा, बरोबर.
अरे मी तेव्हा मी साहेबांना बोललो, साहेब की तुम्ही त्याला बोललं पाहिजे, तुम्ही आम्हाला बोलताय की तुम्हाला हिंदी समजत नाही का?
बरोबर.
म्हणजे एक मराठी माणूस, एक अधिकारी जर असं आपल्याला विचारू शकतो, मग ते मराठीचं प्रेम फक्त नावापुरती.
हम्म. बरोबर.
जेव्हा तुमच्यावरती कधी अन्याय होणार तेव्हा मराठी करणार, पण तुम्ही मराठीची कधीच बाजूने घेत नाही.
हम्म.
तुम्ही ॲज अ सर्वंट आहात, तुम्हाला शासकीय नियम माहिती आहे, तरी तुम्ही काहीच नाही.
बरोबर.
मी त्यांना बोललो की बाबा मराठी भाषेला आपल्या जागतिक दर्जा प्राप्त झाला आहे, त्याच्यामुळे प्रत्येक राज्यामध्ये मराठीला तर मान सन्मान दिला जाईल.
हम्म. बरोबर.
तर ते मला विचारलं की मराठीला कधी जागतिक दर्जा प्राप्त झाला? मी बोललो यार तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट आहात, तुम्हाला हे सांगावं लागतं, म्हणजे काय बोलू.
आणि तो
त्यानंतर बोललो लेटेस्ट 4-5 दिवसापूर्वी मुख्यमंत्री साहेबांनी एक आदेश काढला की जेवढे शासकीय निमशासकीय ऑफिसेस आहेत आपले तिथे मराठी बोललीच गेली पाहिजे, मराठीमध्ये सगळा संवाद साधला गेला पाहिजे, सगळं क्लेरिकल वर्क पाहिजे, मॅक्झिमम मराठीमध्ये होणं गरजेचं आहे, गरजेचं आहे.
हम्म. बरोबर. हम्म. गरजेचं आहे. बरोबर. हम्म.
तो बोलतो असं कुठे मला दाखवा.
हम्म.
तर मी बोललो आता तुम्हाला काय बोलू. मग त्याच्यानंतर मी बोललो आता वर्दीवरती आहेत आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे साहेबांचा जो आदेश असतो तो मी पाळतो की वर्दीला रेस्पेक्ट द्या, मानसन्मान द्या.
हम्म. हम्म.
म्हणून तिथे बोला वाद घालण्यापेक्षा मी वरती आलो, तिकीट काउंटरला बोललो किंवा CNCला फोन करा, CNCना बोलवून घ्या स्टेशन मास्तरांना, आम्हाला ते कंप्लेंट वरती रजिस्टर लिहायची आहे की असं चाललं.
हम्म. हम्म.
तो काय झालं असं असं. 10:30 10:45 झालेले, CNC साहेब आले, ते पण ओळखीचे होते वगैरे.
हम्म. हम्म. हम्म.
काय झालं सचिन वगैरे, मी त्यांना सगळं सांगितलं.
हम्म.
तर बोलतो नाही असं नाही बोललं पाहिजे होतं, मी तरी त्यांना समजवतो वगैरे.
हम्म.
मग त्यांनी म्हणजे कुठेतरी कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला, वयाने मोठे होते, सिनियर आहेत ते, त्याच्यामुळे वयाने आम्ही त्यांना ठीक आहे बोलतो, त्यांना मी समजवतो वगैरे.
हम्म. बरोबर.
तरी मी त्यांना सांगितलं की ठीक आहे, तुम्ही मला कंप्लेंट बुक देत नाही आहेत, ठीक आहे, तुमचे एम्प्लॉई आहेत, तुम्ही त्यांची बाजू घेता, XYZ आम्हाला मान्य आहे, पण मी ह्या गोष्टीची DRM लेवलला किंवा GM लेवलला कंप्लेंट करणार म्हणजे करणार, की जर समजा असं तुम्ही मराठीबद्दल बोलत असाल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही कदाही ऐकून घेणार नाही आणि कधीच गप्प राहणार नाही, असं बोललो.
हम्म. बरोबर. बरोबर. हम्म. बरोबर.
10:30 11 होत आलेले होते म्हणून, आणि जास्तीच क्राऊड जमा झालेली म्हणून CNC पण थोडे आमचे वयस्कर आहेत, असं करण्यापेक्षा म्हणजे हे करण्यापेक्षा आम्ही आलो.
हम्म. हम्म. हम्म.
मग दुसऱ्या दिवशी मग मी ट्विट केलं स्वतः GM ऑफिसला वगैरे सगळं असं, पण त्याच्यातून अजून काय रिवर्ट आलं नाही.
हां. हम्म.
सॅटर्डे संडे होता त्याच्यामुळे कोण असेल नसेल, पण उद्या मंडे आहे, ठीक आहे.
हम्म. हम्म.
तर 1-2 दिवसात तुमचा शिवजयंतीचा पण उत्सव चालू आहे आमचा, पण 1-2 दिवसात आम्ही GM ऑफिसला वगैरे भेटणार आहोत आणि रितसर याची तक्रार करणार आहोत.
तक्रार करणार.
हां,
तर खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं म्हणजे काय झालं नक्की. आता तुम्ही जर बघत असाल, प्रेक्षकांना देखील मी सांगतो की सध्या परप्रांतीयांचे जे हल्ले होत आहेत, म्हणजे कल्याणमध्ये जो इन्सिडेंट झाला तो वेगवेगळ्या ठिकाणी होत आहेत.
तर त्याबद्दल आणि ही नवीन परत केस म्हणजे नक्की आपण काय केलं पाहिजे किंवा त्याच्यावर आपण काय ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे, हे देखील आपल्याला सांगितलं तर बरं होईल.
मी तुमच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातील नागरिकांना एवढीच विनंती करतो, जिथे जाल तिथे शक्य तितकं मराठी बोला, मराठीतच संभाषण साधा.
हम्म.
समोरचा कसंही बोलत असेल तरी ते मराठीत बोलण्याचा प्रयत्न करा.
हम्म.
आपण महाराष्ट्रात राहतो, आपल्याला शिवाजी महाराजांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा आहे, त्याच्यामुळे मॅक्झिमम महापुरुषांचा वारसा आपल्या महाराष्ट्राला लाभलेला आहे, साधू संतांचा वारसा आपल्याला लागलेला आहे.
हम्म. हम्म.
असंख्य म्हणजे भरघोस अभ्यासकोश असं भरपूर आहे, म्हणून आपल्या मराठीला जागतिक भाषा दर्जा प्राप्त झालेला आहे.
प्राप्त झालेलं आहे.
खूप जुनी भाषा आहे, म्हणून जिथे जाल तिथे तुम्ही मराठीचा अभिमान बाळगा, मराठीमध्येच बोललं गेलं पाहिजे हे तुम्ही स्वतःचं कर्तव्य समजा आणि शक्य तिथे मराठीत बोला. आणि जिथे तुम्हाला कुठेही अडथळा निर्माण झाला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुमच्याबरोबर आहेतच. जिथे जिथे आमचे पदाधिकारी सहकारी आमचे असतील त्यांचे संपर्क साधा, आम्ही तुमच्या सोबत आहोतच.
मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की आपल्याला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय, पण हा दर्जा मिळून फायदा नाही. तर आता हे जे विषय होतात तर त्याच्या संदर्भात देखील मला असं वाटतं की दंड किंवा ह्या गोष्टी होणं गरजेचं आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मुळात तुमच्या माध्यमातून मी सर्वांना एवढंच सांगू इच्छितो की शासनाने परिपत्रक काढलंय, GR काढलेला आहे, तर शासनाने कडेकोट महाराष्ट्रामध्ये मराठी बद्दल असं कोण द्वेष करत असेल त्याच्यावरती कठोर कारवाई करणं गरजेचीच आहे.
कारवाई
दुसरी गोष्ट, खूप जणांना असं वाटत असेल की मनसेची एकही सीट आलेली नाहीये, की मनसे फक्त भाषणापुरते साहेबांच्या, मनसेचा काय आहेच नाही, असं मुळात काहीच नाही. मनसे आहे. जेव्हा जेव्हा जिथे जिथे प्रॉब्लेम होतात, नागरिकांनाही प्रॉब्लेम होतो, त्यांना पहिलं दरवाजा खटखटायचा असताना तर एक महाराष्ट्र सैनिकाचा खटखटात, त्याच्यानंतर आमच्या साहेबांच्या जातात. आणि आम्ही आमचं अहोभाग्य समजतो की आमचे साहेब आहेत आणि साहेबांनी आदेश दिला आम्हाला की जो येईल त्याचं तुम्ही काम करा, त्याच्यामुळे आम्ही कामं करू. आम्हाला नागरिकांनी भरभरून प्रेम दिलं, नागरिकांनी भरभरून मतदान दिलं, आम्ही नागरिकांकडनं हरलो नाही, आम्हाला UMनी हरवलंय, एवढं मी तुम्हाला सांगतो. मनसे नेहमीच तुमच्या बरोबर आहे एवढंही तुम्हाला परत ग्वाही देतो. आणि सरकारने मराठी द्वेषा जो करत असेल, द्वेष करत असेल त्याच्यावरती कडक कारवाई करावी एवढीच मी सरकारला विनंती करतो.
खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं. तर जाता जाता सगळ्यांना मी नेहमीच आपला प्रश्न आहे की मराठी माणूस किंवा मराठी तरुण हा व्यवसाय करत नाही तर किंवा नोकरीकडेच जातो, हा आपला नेहमीचा प्रश्न आहे, त्याबद्दल आपल्या प्रेक्षकांना थोडं सांगा.
मराठी तरुण व्यवसायाकडे जात नाही असं म्हणजे बोलणं चुकीचं आहे. मराठी तरुण समजा मी जिथे राहतो मराठा सेक्शनमध्ये वगैरे, की मराठी आमच्या इकडचे मुलांचे व्यवसाय वगैरे आहेत, पण मुळात कसं होतं की मराठी म्हणजे आपण इथे राहतो, फॅमिली बेस आहे, थोडासा मिडल क्लास आहे पहिल्यापासून, तर त्याच्यामुळे त्याचा एक मानसिकता असते की बाबा 2 महिने बिझनेस नाही चालला तर माझं घर कसं चालेल, त्याच्यामुळे कुठेतरी डळमळतो.
बरोबर. बरोबर.
पण तुमच्यावर सांगतो की ज्याला कोणाला व्यवसाय पण करायचा असेल किंवा काय करायचं असेल, आमच्याशी संपर्क साधा, आम्ही शक्य तेवढी तुम्हाला सहकार्य करू आणि मराठी उद्योजक कसे निर्माण होतील हे आम्ही त्याचा प्रयत्न करू.
तर खूप चांगल्या पद्धतीने दादांनी आपल्याला सांगितले, त्याबद्दल दादांचे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे हार्दिक हार्दिक आभार. तर असेच नवीन विषय, नवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा आपला माणूस VM YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि विनीत मोरे ओपिनियन या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.